नमस्कार मित्रांनो, ज्योतिष कट्टा GK या चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की होळीच्या दिवशी या 3 राशींचं होणार आहे चांगलं. 14 मार्चपासून भाग्य चमकणार, सूर्य शुक्राचा संयोग बक्कळ पैसा मिळवून देणार. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार मार्च महिना अत्यंत खास आहे, कारण या महिन्यात मोठ्या ग्रहांचे संक्रमण होत आहे. तसेच काही राशींवरील शनीची साडेसाती संपत आहे, तर काही राशींसाठी सुरू होत आहे. होळीचा सण देखील याच मार्च महिन्यात येत आहे. हा दिवस अनेक राशींसाठी खास ठरणार आहे. 14 मार्च शुक्रवारी ग्रहांचा राजा सूर्य आणि धनाची देवता शुक्र गुरुच्या राशींमध्ये एकत्र असणार आहे, ज्यामुळे काही राशींवर सकारात्मक प्रभाव दिसून येणार आहे. जाणून घेऊया कोणत्या 3 राशी भाग्य यामुळे चमकू शकते. तर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा आणि आपल्या या व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, होळीच्या दिवशी 3 राशींचे भाग्य चमकेल. ज्योतिषशास्त्रानुसार 14 मार्च रोजी होळी आहे आणि या दिवशी ग्रहांचा राजा सूर्य आपली राशी बदलणार आहे. पंचांगानुसार शुक्रवार 14 मार्च रोजी संध्याकाळी 6:58 वाजता सूर्य मीन राशीत प्रवेश करेल. या राशीमध्ये शुक्र आधीपासूनच उपस्थित असेल, ज्यामुळे सूर्य शुक्र संयोग तयार होऊ शकते. याशिवाय शुक्र आदित्य योगही तयार होईल. सूर्य शुक्र संयोग आणि शुक्रादित्य योगाची 3 राशींच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकते. मीन राशीत असल्याने राशींसाठी चांगले दिवस सुरू होईल. तर पहिली राशी आहे वृषभ रास. जीवनात सकारात्मक बदल होईल. ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ राशींच्या लोकांसाठी गुरुच्या राशीत सूर्याचे संक्रमण आणि नंतर शुक्र ग्रहाशी संयोग घडणे फायदेशीर ठरेल. जीवनात सकारात्मक बदल दिसून येतील, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही जे काही काम करण्याचा निर्णय घ्याल ते तुम्ही नक्कीच पूर्ण करू शकाल. धार्मिक कार्यात भाग घेऊन तुमच्या मनाला एक वेगळी शांतता अनुभवता येईल. आधीच केलेले काम बिघडू शकते. तर दुसरी राशी आहे सिंह रास. संपत्तीत वाढ होण्याची शक्यता. ज्योतिषशास्त्रानुसार सिंह राशीच्या लोकांसाठी काळ चांगला राहील. सूर्य आणि शुक्राचा संयोग लाभदायक ठरेल. मन पूर्वीपेक्षा अधिक आनंदी राहील. अनेक प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करणार आणि त्यात यशस्वी होऊन संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. तुम्ही कुठेतरी गुंतवणूक करण्याचा विचार करू शकता. नोकरी करणाऱ्यांसाठी काळ चांगला राहील. पदोन्नतीची चर्चा होऊ शकते. व्यावसायिकांना फायदा होऊ शकतो.
तर तिसरी राशी मीन रास. प्रगतीसाठी नवीन संधी मिळू शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशीच्या लोकांसाठी काळ चांगला राहील. वादविवादापासून दूर राहणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. या राशीत सूर्य आणि शुक्र हे दोन्ही ग्रह असतील आणि दोन्ही ग्रह लाभदायक ठरतील. प्रगतीसाठी नवीन संधी मिळू शकतात. सामाजिक कार्यात रुची वाढू शकते. कुटुंबियास बाहेर जाण्यात बेत आखले जातील. तर मित्रांनो, ह्याच 3 राशी होत्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा.